रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog या मराठी चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे पुट्याच्या धडीला. इकडं असं खूप सारं बिबट्याची जाम अशी जास्त भीती असते आणि तुम्ही बघू शकता इकडं खूप सारे असं मागच्या पाठच्या साईडला अडचण आहे. आमचं सुरेश भाऊ पाठीमाग आहेत आणि मी पुढं चाललोय, माझ्या पाठीपाठी शेळ्या येतात आहे. आणि इकडं अशी ऊस खूप घनदाट आहे ती आणि अडचण जास्त असल्यामुळे इकडं खूप असा बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात. आत्ता मगाशी येताना मला लागण केलेल्या वावरात 4-5 पंजे बिबट्याचे ताजे ताजे दिसले की आत्ता जनावर गेल्यासारखं. आत्ता तरी आम्ही तसंच रिस्क घेऊन या वाटानं शेळ्या घेऊन चाललेलो आहे घराकडे. आता हळूहळू घरी जायचं टायमिंग झालं होतं, झालंच म्हणा, तरी आम्ही आपलं हळूहळू शेळ्या घेऊन चाललो आहे. का तर दोघांचं दिवस साईडला लक्ष आहे आणि शेळ्या अशा चरत्यात अडचणीतनंच खायला असते. आता ह्या दिवसात सगळी रानं काळी झाली ती आणि सऱ्या सोडल्यात आहे. तुम्ही बघू शकता इथं ऊसाच्या कोपऱ्यात अशी अडचण आहे, तिथं जाऊन शेळ्या चरत्यात आहे. पांढऱ्या फुलाचं गावात इतकं मोठं वाढलं की त्याच्यातनं शेळ्या अर्ध्याच दिसत्यात, त्याच्या खाली दिसतच नाही. समजा जर चुकून त्याच्यात जर जनावर बसलं असलं तर त्यानं हमला केला तर आपल्याला कळणार सकट नाही की जनावरांना शेळी तिथं धरल्या म्हणून. बरं का मित्रांनो, इतकी अशी अडचण वाढली इकडं, पण काय करायचं, पर्याय नसल्यामुळं मग जायचं शेळ्या घेऊन तरी जायचं कुठं असा प्रश्नचिन्ह उभा राहतो डोळ्यापुढं. जाऊन जाऊन जाणार आपण कुठं शेळ्या घेऊन चारायला, म्हणून ह्यासाठी असं वड्या वड्याने हिंडायला लागते. आता ह्या वड्याला घाण पाणी मळी झालंय, तसंच त्या वड्याकडे आम्ही आपलं दोघं शेळ्या घेऊन आलोय. आणि आता 4:45 वाजलेले, तर 4:55 झाल्यात आहे. तर आज आम्ही लागणीचा व्हिडिओ बनवायला जाणार होतो, पण आमचं सुरेश भाऊ म्हटले आपण त्या लागणीकडे जाणार तर आपली शेरडं उपाशी राहणार, तिकडं जाताना खायला काहीच नाही शेरडाच मिळत आमच्या. मग मग तिथवर जास्तोवर आपली शेरडं उपाशी जाणार, मग तिथं खाया नाही, खायला नसल्यामुळं शेरडाने मग चारायचं कुठं असा प्रश्नचिन्ह उभा राहतो. आणि अशी मग आता सुरेश भाऊ बघा हाना गेले ते ह्यातनं शेरडासनी खायला आहे, पण तशीच चारत चारत म्हटलं आता आलोय मधनं तर आपण इकडंच जाऊया. आता ते लागणीचा व्हिडिओ तुमचा राहू द्या, परत कवा तरी बनवा. मग आता पासार येते म्हटल्यावर त्यांचं ऐकलं पाहिजे. आपल्या भावागत दिसते पण नातं चुलत पुतणे म्हटलं की वडील झालं चुलतं आपलं, त्यामुळे ते आमच्या वडिलासारखं आहे. पण आपलं आम्ही सुरेश भाऊ पहिल्यापासून माझ्या एका वर्गानं पुढं असल्यामुळे ते सारखं सुरेश कधी, सुरेश कधी, सुरेश भाऊ कधी असं चालायचं. आमचं मित्रासारखं नातं आहे बरं का आमचं. चुलत पुतणे असलं तरी आम्ही मित्रासारखं राहतो.
आणि आता ह्यातनं शेळ्या निम्म्यालावर जोगावल्या त्या शेळ्या, तशा अशा खूप शेळ्या जोगावल्या त्या तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडनं असे घनदाट झाडे आणि बरोबर सुरेश भाऊ माझ्या पाठोपाठच असते त्या शेळ्यांच्या पाठी. वया शेळ्या इकडं बळण अडचणी शिरते, बळहून अडचणी बघितलं का? आणि इकडं खूप अशी अडचण आहे बघा. बॅक साईडला जर तुम्ही बघशीला माझ्या तिकडं वडा दिसतोय, ह्या साईडला खूप अशी अडचण आहे आणि ऊस आहे, घनदाट झाडे आहे, याल वगैरे त्या ऊसावर चढलं ते तिकडं असल्या तर जनावर बसतं रावटीला, पिलं वगैरे असते तर त्यांची, त्यामुळे रावटीला इकडं असल्या ठिकाणीच बसते ते. आणि आपलं दोघं चुलत पुतणी चाललोय हळूहळू घरी जायच्या मार्गावर. काय करायचं कुठं जाय आता, शेळ्यांचं जोगावलं ते शेळ्यांचं काय टेन्शन नाही. आणि वय तसं सांगायला गेलं का नाही, मग जर माझी जीवनगाथा तुम्हाला सांगायची आहे माझ्या म्हणण्यानुसार उद्या किंवा परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये पासून तुम्हाला मी सांगणार आहे. कमीत कमी माझ्या जीवनगाथेचं 20 ते 22 पार्ट बनतील, त्याच्यापेक्षा जास्तच. पुढे सुरेश बाबा पाणी पितील शर्ट. आणि जीवनगाथा म्हणजे वयाच्या मला 26 वर्ष प्यारली झाला होता आणि प्यारली झाल्यापासून माझी सेवा घरातल्यांनीही केली आणि विथ आमचे तानाजी बापू म्हणून आहेत, ताना बापू बरं का. त्या बघा आता तुम्ही बघा हे असं शेरडांच्या पाठीमागं असा धूर काढायला लागतोय, आवाज काढायला लागतोय, आवाज शेरडे येते ती. आता लय अवघड आहे इथनं रस्ता, असं रस्ता वाटच नाही जायला. आता काय करणार आहे बघा, हे चिखलात असं जायला लागतंय, पाऊल पाऊल दर पाऊल. ते तर सूर्या पाणी पिते ताई, मळीचं पाणी पिते ते शेरडे. ती मळी आमच्या वाड्याला आली आहे. काय सांगायचं, कारखाना जवळ असल्यामुळं मळी सोडल्या इकडे वाड्याला. आमच्या मळीचं पाणी, इरिगेशनचं पाणी दोन्ही मिक्स असते. तर शेळ्यासनी यायला जागा नसल्यामुळे तुम्ही बघताय त्या वाड्याच्या पड्याला शेळ्या येतात बघा, दिसतील तुम्हाला. काय का पाणी पिते ते शेळ्या गाणी. काय करायचं, पर्याय नाही त्याला. आता बार काढलाय जोरात सुरेश भाऊनं, आता बघू. सगळ्या जनावर आवाजानं, तोट्याच्या आवाजानं जनावर चिटकत नाही म्हणा, तसं बघायला गेलं तर वास्तविक. तरी जरा असं रिस्क राहते ना, रिस्कवर सगळं काम असते. या दा वा हो, हो, वा या करड्या करड्या दा दा हरदा.
बघा आता सुरेश भाऊन आमच्या शॉर्टकट काढून बघा वरल्या साईडनं शेळ्या आणल्यात आहे आणि बरोबर सुरेश भाऊ वरल्या साईडनं सगळ्याच्या माझ्या पाठी शेळ्या होत्या, त्या अर्ध्याला वर शेळ्या सुरेश भाऊच्या मागणं गेल्या, तर करडं सकट त्यांच्या मागणं येणार आहे ते बघा. आता बघा ते निघाली त्यांच्या मागणं माझी बकरी, 7-8 बकरी आहे ती, ती पण त्यांच्या पाठोपाठ आली ती सुरेश भाऊंच्या पाठीमागे. माझा आता ह्यो बुकुड गाण्या गाण्या येईल बघा आता इकडं गाण्या येणार, गाण्याना गाण्याचे औंढ मोठे येते त्यामुळे गाण्या येणार आहेत. मित्रांनो आज आहे चंपाषष्ठी. आकुर्डीत अशी खूप मोठी यात्रा असते चंपाषष्ठीला. जर तुम्ही जवळपास कुठं असाल आकुर्डीच्या तर आकुर्डीला जावा यात्रेला, चंपाषष्ठीला खूप मोठी यात्रा असते. खंडोबाच्या नावानं चांग भलं. या चॅनल आपल्या Deva Marathi Vlogच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर अजून कोण नवीन असला चॅनलवर आपल्या तर त्याने बी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.